नमस्कार मंडळी, आज आपण उपवासाचे 4 प्रकार पाहणार आहोत. त्यातला पहिला प्रकार म्हणजे रताळ्यापासून रसरशीत झटपट असे गुलाबजामुन. चला तर मग वेळ न घालवता लगेच रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी सर्वात अगोदर इथे मी रताळी उकडून घेतलेली आहेत. रताळ्याची आपल्याला साल काढून घ्यायची आहे. रताळी इथे मी साल काढून घेतलेली आहेत. आता आपल्याला ही जी रताळी आहे ती किसून घ्यायची आहे. रताळी किसून घेतल्यामुळे याच्यामध्ये गाठ राहत नाही, अगदी छान असं पीठ आपलं तयार होतं. इथे मी सगळी रताळी किसून घेतलेली आहे. आता यामध्ये थोडी थोडी मिल्क पावडर आपल्याला घालायची आहे. सुरुवातीला अर्धी वाटी मिल्क पावडर इथे मी वापरलेली आहे. मिश्रण थोडंसं मला पातळ वाटत होतं म्हणून अजून अर्धी वाटी मिल्क पावडर यामध्ये घातलेली आहे. मात्र तो व्हिडिओ रेकॉर्ड झालेला नाही, त्याबद्दल माफी असावी. छान असा घट्टसर गोळा इथे आपला तयार झालेला आहे. तुम्ही जर मिल्क पावडर कमी वापरली तर ते गुलाबजामुन तेलामध्ये विरघळू शकतात, त्यामुळे एवढ्या रताळ्यांसाठी 1 वाटी मिल्क पावडर पुरेशी आहे. थोडासा तुपाचा हात लावायचा आणि पुन्हा एकदा हे पीठ छान मळून घ्यायचं आहे. तूप लावून पीठ मळलं ना तर गुलाबजामुन खायलासुद्धा अगदी भारी लागतात. तूप लावून छान इथे मी मळून घेतलेलं आहे. आता पुन्हा एकदा थोडंसं 1 चमचा तूप घालायचं, हाताला थोडंसं तूप लावायचं आणि याचे छोटे छोटे गोळे तयार करून घ्यायचे आहेत. इथे आपला अगदी मस्त असा गोल तयार झालेला आहे. याच पद्धतीने उरलेले सुद्धा बनवून घेऊया. गुलाबजामुनचे गोळे तयार करून घेतले आहे. आता आपण अगोदर साखरेचा पाक तयार करून घेऊया. त्यासाठी इथे मी एका कढईमध्ये 1.5 वाटी पाणी घातलेलं आहे. त्यामध्ये अजून 1.5 वाटी साखर घालायची आहे. आता आपल्याला 7 ते 8 मिनिट हा साखरेचा पाक छान उकळून घ्यायचा आहे. साखरेचा पाक तयार झालेला आहे. आता बाजूला ठेवला आहे. आता कढईमध्ये तेल घातलं आहे. तेल छान गरम झालेलं आहे. अगदी कडकडीत तेल गरम नको. इथे मी शेंगदाण्याचं तेल वापरलं आहे. हवं तर तुम्ही तुपामध्ये सुद्धा तळून घेऊ शकता. मध्यम गॅसवर गुलाबजामुन तळले ना ते आतपर्यंत व्यवस्थित तळले जातात. सुरुवातीला यांना हात लावायचा नाही, नाहीतर ते तुटू शकतात. चमच्याने असं थोडंसं हलवून घ्यायचं. गुलाबजामुन आता वर खाली करून घ्यायचे आहेत आणि सगळ्या बाजूने व्यवस्थित तळून घ्यायचे आहेत. गुलाबजामुन आता छान तळले गेलेले आहेत, यांना काढून घेऊया. पाकसुद्धा आपला तयार झाला आहे. आता या गरम पाकामध्ये हे गुलाबजामुन घालायचे आहेत. यामध्ये घातल्याबरोबर लगेच झाकण ठेवायचं आहे. दुसरे सुद्धा गुलाबजामुन आपण याच पद्धतीने तळून घेऊया. सगळे गुलाबजामुन इथे आपले तळून घेतले आहेत, पाकामध्ये घातले आहेत. आता 2 ते 3 तासानंतर पाहूया.
इथे आपले मस्त असे झटपट रताळ्यापासून छान गुलाबजामुन तयार झाले आहेत. पाहून वाटत सुद्धा नाही की हे रताळ्याचे गुलाबजामुन आहेत. एरवी आपण रताळं खात नाही, पण ह्या रताळ्यापासून गुलाबजामुन तुम्ही एकदा नक्की करून पहा, खूप छान लागतात. हे गुलाबजामुन अगदी झटपट तयार होतात, खायला सुद्धा अगदी भारी लागतात. तुम्ही एकदा नक्की करून पहा आणि कसे झाले हे मला आवर्जून कळवा. आतपर्यंत पाक अगदी छान मुरलेला आहे. चला तर मग पाहूया आता दुसरा प्रकार. त्यासाठी इथे मी कढईमध्ये 1 वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत. शेंगदाणे आपल्याला मंद आचेवर छान खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. गॅसची फ्लेम ही बारीकच ठेवायची आहे, त्यामुळे शेंगदाणे छान भाजले जातात. तुम्ही जर मोठा ठेवला तर ते वरून काळे होतील आणि आतमधून कच्चेच राहतील. शेंगदाणे छान भाजलेले आहे, आता यांना काढून घेऊया. 8 ते 10 काजू, 8 ते 10 बदाम छान आपल्याला हे सुद्धा भाजून घ्यायचे आहेत. तूप वगैरे टाकायची गरज पडत नाही, असेच याला भाजून घेऊया. हे सुद्धा छान भाजले आहेत, आता याला सुद्धा काढून घेऊया. आता हे तिन्ही साहित्य आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. थंड झाल्यानंतर मिक्सरमध्ये घालायचं आहे. मिक्सरमध्ये आता हे छान बारीक फिरवून घेऊया. बारीक फिरवून घेतल्यानंतर यामध्ये 1 वाटी आपण शेंगदाणे घेतले होते आणि काही काजू बदाम घेतले होते, त्यासाठी 1 वाटी गूळ पुरेसा आहे. मिक्सरमध्ये हे सुद्धा छान फिरवून घेऊया, पण अगोदर वर खाली करून घ्यायचं म्हणजे छान असं हे एकत्र होतं. इथे आता मी हे छान बारीक फिरवून घेतलेलं आहे, ताटामध्ये काढून घेऊया. यामध्ये विलायची पावडर घालूया. तुम्ही हवं तर शेंगदाणे आपण ज्यावेळेस बारीक करतो त्यामध्ये विलायची घातली तरीसुद्धा चालेल. यामध्ये आपण तूप वापरणार नाहीये, तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही वापरू शकता. यामध्ये आपण तूप वापरणार नाहीये, त्यामुळे हे आपण जे लाडू बनवणार आहोत त्यातून वास वगैरे अजिबात येत नाही. 7 ते 8 दिवस अगदी छान राहतात. सर्व साहित्य एकत्र केल्यानंतर इथे आपले अगदी झटपट असे लाडू हे तयार होतात. हातावर अगदी छान तयार होतात. खूप जास्त मेहनतसुद्धा याला नाहीये. आपण यामध्ये गूळ, काजू, बदाम आणि शेंगदाणे वापरले आहेत, त्यामुळे खायलासुद्धा हे अगदी पौष्टिक आहेत. आता पाहूया आपण तिसरा प्रकार. त्यासाठी 1 वाटी भगर इथे मी घेतलेली आहे. पाव कप आपल्याला साबुदाणा घ्यायचा आहे. आता हे सर्व आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचं आहे आणि बारीक अशी पावडर तयार करून घ्यायची आहे. इथे आपण बारीक अशी पावडर तयार करून घेतलेली आहे. आपला जो चिरोटी रवा किंवा बारीक रवा जो असतो त्याप्रमाणे ही पावडर तयार झालेली आहे. यामध्ये आता अर्धी वाटी दही घेतलेलं आहे. त्याच वाटीमध्ये इथे मी थोडंसं पाणी घेतलेलं आहे. आपल्याला थोडं थोडं पाणी घालून छान असं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. सुरुवातीला इथे मी अर्धीच वाटी पाणी घेतलेलं आहे. आता हे सर्व एकत्र करून घेऊया.
मिश्रण थोडंसं घट्ट वाटतं आहे, त्यामुळे अर्धी वाटी पाणी घेतलेलं आहे. पुन्हा एकदा हे छान एकत्र करून घेऊया. पाण्याचं प्रमाण हे तुम्ही दही किती पातळ घेता किंवा घट्ट घेता यावर अवलंबून आहे. मिश्रण इथे आपलं छान तयार झालेलं आहे. आता याच्यावर झाकण ठेवायचं आहे. हे साधारण आपण अर्धा तास तरी भिजू घालूया. मिश्रण छान भिजतंय तोपर्यंत पुढची तयारी करूया. इथे भांड्यामध्ये पाणी गरम करायला ठेवलं आहे. आज आपण इडली बनवणार आहोत उपासाची, त्यासाठी इडली प्लेटला तेल लावून घ्यायचं आहे. अर्धा तास झालेला आहे. बॅटर इथे आपलं छान भिजलेलं आहे. या पद्धतीची कन्सिस्टन्सी आपल्याला हवी आहे. खूप जास्त घट्ट नाही किंवा खूप जास्त पातळसुद्धा नाही. यामध्ये चवीनुसार मीठ घालूया. अर्धा चमचा इथे मी सोडा घातलेला आहे. आता हे सर्व एकत्र करून घेऊया. मीठ आणि सोडा घातल्यानंतर तुम्ही पाहू शकता जे बॅटर आहे ते थोडंसं पातळ झालेलं आहे. पाणीसुद्धा इथे आपलं गरम झालेलं आहे. आता इडलीच्या प्लेटमध्ये लगेच हे मिश्रण घालायचं आहे. इडली प्लेट्स इथे भरून झालेले आहेत. आता लगेच भांड्यामध्ये ठेवायच्या, झाकण लावायचं आणि 12 ते 15 मिनिट ह्या इडल्या वाफवून घ्यायच्या आहेत. 12 मिनिट झालेली आहेत. इथे आपल्या अगदी मस्त अशा उपासाच्या इडल्या तयार आहेत. अगदी छान दिसत आहेत, खायलासुद्धा तितक्याच भारी आहेत. अगदी टम्म अशा फुगलेल्या आहेत. आता यांना काढून घेऊया. थोड्याशा थंड झाल्यानंतर काढून घ्यायच्या. अगदी सहज ह्या निघतात. इथे आपल्या मऊ लुसलुशीत जाळीदार उपासाची इडली तयार आहेत. खायला अगदी छान लागतात. उपासाच्या दिवशी तुम्ही ह्या उपासाच्या इडल्या नक्की करून पहा, खूप छान लागतात, झटपट होतात आणि केल्यानंतर मला आवर्जून कळवा. चला तर मग पाहूया चौथा प्रकार. त्यासाठी एक वाटी साबुदाणा घेतला आहे. साबुदाणा आपल्याला 2 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. धुवून घेतल्यानंतर यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी घालायचं आहे. साबुदाणा आपल्याला 4 ते 5 तास भिजवून घालायचा आहे. 4 ते 5 तासानंतर साबुदाणा इथे आपला छान भिजलेला आहे. मिक्सरचं भांडं घेतलं आहे, त्यामध्ये हिरवी मिरची घातली आहे. हिरव्या मिरचीचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता. भाजलेले शेंगदाणे घेतलेले आहेत. मिक्सरमध्ये आपल्याला हे छान ओबडधोबड असं फिरवून घ्यायचं आहे. आता ताटामध्ये साबुदाणा काढून घेतलेला आहे. यामध्ये चवीनुसार मीठ घातलं आहे. 2 उकडून बटाटे घेतलेले आहेत. जे वाटण आपण तयार केलेलं आहे हिरवी मिरची आणि शेंगदाण्याचं ते सुद्धा यामध्ये घालूया. वाटण इथे मी थोडंसंच घातलेलं आहे. गरज जर वाटली तर पुन्हा थोडंसं घालूया. बटाटे असे हाताने स्मॅश करून घेतलेले आहे. आता सर्व साहित्य जे आहे ते छान एकत्र करून घेऊया.
वाटण मला थोडंसं कमी वाटतं आहे, त्यामुळे सगळं मिश्रण इथे आता मी घातलेलं आहे. सगळं छान एकजीव करून घ्यायचं आहे. साबुदाणा हाताने असा छान स्मॅश करून घ्यायचा, त्यामुळे साबुदाणा वडा जो करताना तेलामध्ये अजिबात फुटणार नाही. साबुदाणा वडा छान स्मॅश होतो, त्यामुळे तो अजिबात तेलात फुटत नाही. हातावर छान असा गोल करून घ्यायचा. आज आपण साबुदाणा वडा जो बनवणार आहोत त्याला मेदू वड्याचा आकार देणार आहोत, त्यामुळे ते दिसायला अगदी छान दिसतात आणि वडेसुद्धा त्यामुळे आतमधून अगदी छान तळले जातात, अजिबात कच्चे राहत नाहीत.
याच पद्धतीने उरलेले सुद्धा बनवून घेऊया. इथे आपलं तेल छान गरम झालेलं आहे. इथे मी शेंगदाण्याचं तेल वापरलं आहे, तुम्ही तेल किंवा तूप काहीही वापरू शकता. साबुदाणे वडे तळून घेऊया. दोन्ही बाजूने छान खरपूस भाजलेला आहे, आता काढून घेऊया.
इथे आपले 100% न फुटणारे कुरकुरीत असे साबुदाणे वडे तयार आहेत. फक्त साबुदाणा वड्याचं पीठ मळताना ते छान मळून घ्यायचं, म्हणजे तेलामध्ये साबुदाणा वडा फुटत नाही. मी इथे साबुदाणे वडे 2 आकाराने बनवले आहेत. तुम्हाला ज्या पद्धतीने आवडतील त्या पद्धतीने करा. अगदी छान होतात, तेलकट होत नाहीत, खायलासुद्धा अगदी भारी लागतात. तुम्हीसुद्धा या पद्धतीने साबुदाणे वडे नक्की करून पहा आणि कसे झाले हे मला आवर्जून कळवा.